जिल्हा प्रमुख अरविंद मोरेने जे विधान केलेलं आहे हे महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा काम अरविंद मोरे करतोय की काय असा माझ्यासमोर प्रश्न आहे कोण कोणाच्या पाठीत खंजीर खूप असतोय मोदी साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर कोणी खूप असला लोकसभा लोकसभेमध्ये याचा असेमेंट करणार का तुम्ही किती लोकांनी तुमच्या लोकांनी काम केलं इथे किती लोकांनी कपिल पाटील साहेबांच्या विरोधात काम केलं अनेक पुरावे दिलेले आहेत आम्ही तुम्ही पाठीत खंजीर खुपासण्याची भाषा करू नका कारण ते कामं तुम्हीही जास्त चांगली करतात तुम्ही पहिले सुधरा नंतर भारतीय जनता पार्टीला मार्गदर्शन करा भारतीय जनता पार्टी कधीही गद्दारी करणार नाही भारतीय जनता पार्टी महायुतीचा धर्म पाळणार या महाराष्ट्रामध्ये विकासाकरता महायुती झालेली आहे एकनाथजी शिंदे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा उत्तम काम करतायत त्यामुळे महायुतीमध्ये मा जो निर्णय होईल तो निर्णय भाजपला जसा लागू आहे तसा शिवसेनेला राष्ट्रवादीला देखील लागू होतो त्याच्यामुळे अशा प्रकारची फालतू विधानं करू नका अशी माझी विनंती अरविंद मोरे यांना आणि त्यांच्या सर्व समर्थकांना आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतो नाही का आम्ही भाजपचं काम करतो मोदी साहेबांच्या सर्व योजना आम्ही आमच्या मतदारसंघात इम्प्लिमेंट करतो एकनाथ शिंदे साहेबांच्या पण योजना आम्ही इम्प्लिमेंट करतो पक्षाची ध्येय धोरणं इम्प्लिमेंट करणं म्हणजे काय निवडणुकीची तयारी झाली का पक्षाचं काम, पक्षा काम करतो आम्ही सर्वजण त्यामुळे पक्षाचं काम आम्ही करतो आणि पक्ष ठरवून ना उमेदवारी कोणाला द्यायची कोणाला नेतो महायुतीमध्ये निर्णय होईल त्यानुसार आम्ही महायुतीचा आम्ही सन्मान करणार आहोत त्यांचा जो काही निर्णय होईल तो आम्ही शंभर टक्के तंतोतंत पाळण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे स्वाभाविक मागच्याला मी आमदार होतो आणि माझी सिटिंग सीट ही महायुतीला देण्यात आली होती आणि त्यामुळे मी इच्छुक आहे मी तिकीट पक्षाकडे मागेल माझे कार्यकर्ते माझे सहकारी हे देखील पक्षाकडे तिकीट मागती